श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आणि या दिवशीच येत आहे सोमवार. त्यामुळं आपल्याला भगवान महादेव आणि गणपती बाप्पा या दोघांचाही कृपाआशीर्वाद लाभणार आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय म्हणजेच आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्यावरती गणपती बाप्पांची तसेच भगवान महादेवांची कृपादृष्टी राहणार आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि आपल्या घराची भरभराट होणार आहे, मुलांची पतीची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व आपल्यावरची सर्व संकट दुःख दारिद्र्य देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता असा हा आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय कसा करायचा आहे तर ते जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संस्कृतमध्ये संकष्टीचा अर्थ असा होतो की संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर गणपती बाप्पांची अगदी मनोभावे जर सेवा केली, पूजा केली, व्रत केलं तर गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान महादेवांनी आपला पुत्र गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच हा दिवस खूप खास मानला जातो. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केल्यानं सुख सौभाग्य वाढतं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये जे अडथळे येतात, संकट येतात तर त्यापासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर काही जर शुभ कार्य जर रखडलेली असतील तर ते देखील पूर्ण होण्यास मदत होते. तसेच तसेच या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर चंद्राचे दर्शन घेतले तर गणपती बाप्पांचे दर्शन झाल्याचे पुण्य प्राप्त आपल्याला होते. तसेच या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तसेच यशासाठी उपवास देखील करत असतात. तर आता आपल्याला जो हा आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या घराची साफसफाई करायची आहे, स्वच्छता करायची आहे. तसेच आपल्या घरातील फरशी पुसत असताना, साफसफाई करत असताना आपण जे पाणी वापरत असू तर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र मिसळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील फरशी पुसायची आहे, घराची साफसफाई करायची आहे.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, गंगाजल मिसळायचं आहे. जर गंगाजल नसेल तरी देखील चालेल, परंतु हळद मिसळायची आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. हे आंब्याचं पान कुठंही तुटलेलं, खराब झालेलं, किडलेलं नसावं असं एक पान घ्यायचं आहे. आणि त्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये हे जे पाणी आपण घेतलेलं आहे हळद मिसळलेलं, तर ते पाणी शिंपडायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडत असतो, आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी कोणती विघ्न आहेत, संकट आहेत, तर ती दू दूर करण्यासाठी त्याचप्रमाणे आपल्याला हे हळदीचं पाणी या आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. कोठेही जागा, कोणतीही जागा राहिली नाही पाहिजे अशा प्रकारे हे शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ मिसळायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला या दिवशी शक्यतो लाल रंगाची कपडे, लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि लाल रंगाची जर कपडे परिधान केली आणि गणपती बाप्पांची जर पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. जर चौरंगावरती तुम्ही जर गणपती बाप्पाची स्थापना करणार असाल आणि तिथं पूजा करणार असाल तर गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपले तोंड हे पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे असावं अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, स्थापना करायची आहे आणि आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, तसेच लाडू अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, पाणी भरून घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक सुपारी टाकायची आहे आणि एक दुर्वाचं एक दुर्वा टाकायची आहे आणि अशा प्रकारे हा कलश बनवायचा आहे. आणि या कलशावरती आपल्याला आंब्याची पानं ठेवायची आहेत. ही आंब्याची पानं कुठेही तुटलेली, खराब झालेली, फाटलेली नसावीत. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीचं व्रत करत असताना ज्याप्रमाणे आपण कलश स्थापना करतो तर त्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला कलश बनवायचा आहे. याच्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही ही जपमाळेने देखील जप करू शकता. त्यानंतर आपली जी इच्छा मनोकामना असेल तर ती या गणपती बाप्पांजवळ, गण भगवान भोलेनाथांजवळ आपल्याला बोलून दाखवायची आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना तसेच भगवान भोलेनाथांना, महादेवांना प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी तसेच आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक आंब्याच्या पानाचं तोरण बनवायचं आहे आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्याच्यावरती आपल्याला हे लावायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती येत असते तर ती दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येत असते.
त्यासाठी आपल्याला हे जे आंब्याच्या पानाचं तोरण आहे तर ते लावायचं आहे. हे तोरण करत असताना आंब्याची पानं कुठेही फाटलेली, किडलेली, तुटलेली नसावीत. अशा प्रकारे ही आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. आपण कोणताही सणवार आला, कोणताही शुभ प्रसंग असेल तर त्यावेळी आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, दरवाजावर लावत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखशांती यावी, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं आणि आपल्यावरची सर्व दुःख संकट दूर व्हावीत, यासाठी हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावलं जातं. म्हणूनच आपल्याला या संकष्टीच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर व्हावीत आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, यासाठी हे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्या जवळच असणाऱ्या एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला महादेवांना अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना पाण्याने, पुन्हा कच्च्या दुधाने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय या मा बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे. तिथं देखील आपल्याला या भगवान शिवांची विधिवत पूजा करायची आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. आणि अशा प्रकारे भगवान महादेवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला अकरा जी आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ही आंब्याची पानं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे खराब झालेली, किडलेली, खरा त्याचबरोबर फाटलेली नसावीत. आणि त्यानंतर ही जी पानं आहे तर त्यातील एक एक पान घ्यायचं आहे आणि हे पान आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर हे पान आपल्याला या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे अकरा पानं आपल्याला अकरा वेळा मधामध्ये बुडवायचे आहेत आणि ही पानं आपल्याला या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. शिवल अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील, संकट असतील, दारिद्र्य असेल, जे काही आपल्या मनामध्ये असेल किंवा घरामध्ये जर आजारपण असेल किंवा इतर कोणताही दोष दोष असेल तर ते सर्व काही दूर करण्यासाठी भगवान महादेवांना हे पानं अर्पण करत असताना प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. मनोभावे या महादेवांनाही प्रार्थना करायची आहे घरावरची संकट दूर करण्यासाठी, आपल्या मुलांच्या, पतीच्या, घराच्या प्रगतीसाठी. आणि अशा प्रकारे ही अकरा पानं या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा जर अगदी साधा सोपा उपाय जर केला तर तुमच्यावरती भगवान महादेव तसेच गणपती बाप्पा प्रसन्न होणार आहेत. त्यानंतर आपण जे घरी गणपती बाप्पांच्या समोर जो कलश ठेवलेला आहे आणि या कलशामध्ये आंब्याची जी पानं आपण ठेवलेली आहेत तर ही पानं आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मंगळवार, हा मंगळवार देखील गणपती बाप्पांना समर्पित वार आहे आणि या मंगळवारी आपल्याला ही आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहेत. आणि या कलशामध्ये जे आपण एक सुपारी एक आणि एक रुपयाचं नाणं जे टाकलेलं आहे तर हे नाणं आणि हे सुपारी आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि याची एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्या तिजोरीत किंवा आपण जे ठिकाणी आपला पैसा धन ठेवत असतो तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. तिथं जर ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येही ठेवायचं आहे. आणि हे जे एक रुपयाचा नाणं आहे आणि ही सुपारी आहे तर ही सुपारी आणि हे नाणं अभिमंत्रित झालेलं आहे. त्यामुळं आपण हे जर आपल्या देवघरामध्ये ठेवलं आणि याची जर दररोज सकाळी आणि संधी संध्याकाळी जर पूजा केली तर गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहणार आहे आणि त्यांच्या नावाप्रमाणेच म्हणजेच विघ्नहर्त्याप्रमाणेच आपल्यावरची सर्व विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या घरावरची सर्व संकटं, दारिद्र्य, दुःख दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. आणि यासाठीच आपल्याला हा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी साधा, सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वावर राहणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.